एक नवरी आणि दोन नवरदेव, एकच मंडप, एकच मुहूर्त, हजारो वराडी आणि अख्खं गाव लग्नाला उपस्थित. सगळ्या रीतिरिवाजाने धूमधडाक्यात झालेल्या या अजब वाटणाऱ्या लग्नाची सत्य कहाणी. एक नवरी आणि दोन नवरदेव या व्हायरल लग्नाच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा आहे. अशी कोणती प्रथा आहे जिथे एकच नवरी दोन नवरदेवांशी लग्न करताना दिसते? देशभर चर्चेचा आणि वादाचा विषय ठरलेल्या या व्हिडिओची सत्य कहाणी ही कोणती खोटी किंवा व्हायरल व्हिडिओसाठी बनवलेली स्टोरी नसून हे खरंच आहे की सुनीता चव्हाण या एका गावात राहणाऱ्या मुलीने दोन मुलांशी लग्न करण्याचं ठरवलं. हीच ती दोन नवरदेव, प्रदीप आणि कपिल. प्रदीप आणि कपिल कोणी आदिवासी समाजात किंवा अशिक्षित नसून तिघेही उच्च शिक्षित आहेत. प्रदीप पाटबंधारे खात्यात सरकारी नोकरीत असून कपिल विदेशात राहतोय. सुनीता चव्हाणही उच्च शिक्षित आहे. कपिल आणि प्रदीपच्या अगदी गावाशेजारी तर दुसऱ्या एका छोट्या गावात राहणाऱ्या सुनीताने हे लग्न अगदी आनंदाने केलं असून तिने सांगितलं की आम्ही कोणत्याही दबावाखाली येऊन हे लग्न केलं नसून आम्ही आमच्या तिघांच्या सहमतीने आणि आनंदाने हा निर्णय घेतला आहे. कपिल विदेशात राहतो आणि प्रदीप गावाकडेच राहून नोकरीही करतोय. प्रचंड प्रॉपर्टी असलेल्या भाऊ भाऊ कपिल आणि प्रदीप आयुष्यभर एकत्रच राहावे हाच यामागचा उद्देश होता. त्याच्या गावच्या मुख्यस्थाने सांगितलं, सुनीता चव्हाण आणि प्रदीप आधीपासूनच एकमेकांना ओळखत होते. अतिशय सुंदर असलेल्या सुनीता चव्हाणचं लग्न जेव्हा प्रदीपशी ठरलं तेव्हा कपिलच्याही लग्नाचा विषय निघाला. खरं तर कपिलचा जो विदेशात राहतो त्याचा लग्न संस्थेवर विश्वासच नव्हता. संस्कारी, सुशिक्षित, जी घराला एकत्र ठेवेल आणि अख्खं कुटुंब सांभाळेल अशी मुलगी हवी ती. अगदी परिवारात जीवाला जीव देऊन राहणाऱ्या नेगी परिवाराने ठरवलं की कपिललाही मुलगी बघूयात, पण संस्कारी आणि नेगी परिवाराला अंतर्मनाने ओळखणारी दुसरी मुलगी मिळालीच नाही. त्यांनी ठरवलं की सुनीता चव्हाण हीच मुलगी आपल्या घराची अखंडता आणि प्रेम टिकवून ठेवू शकते. कपिलला वाटलं बाहेरची मुलगी येऊन घरात तणाव निर्माण होण्यापेक्षा लग्नच राहू दे. पुढे तिघांची ओळख झाली. तिघांनीही आधी चांगली मैत्री केली. मैत्रीचं रूपांतर नंतर हळूहळू घट्ट नात्यात होऊ लागलं. कपिलच्या म्हणण्यानुसार आम्ही तिघेही एकमेकांसाठी बनलो आहोत असं आम्हाला वाटू लागलं आणि आम्ही ठरवलं की तिघेही एकत्रच राहायचं आयुष्यभर. तेव्हा आम्ही दोघांनीही सुनीता चव्हाणशीच लग्न करायचं ठरवलं. आमच्या हिमाचल प्रदेशमध्ये हे काही नवीन नसून आधीपासूनचीच ही प्रथा आहे. एक पत्नी आणि भाऊ भाऊ असलेले दोन दोन पती किंवा त्यापेक्षा जास्त पती असू शकतात. आम्ही एकत्रित निर्णय घेतला. आई वडिलांनाही थोडं वेगळं वाटलं, पण आई वडील इतर नातेवाईकही आमच्या विचारांचा सन्मान करून त्यांनी अगदी आनंदाने लग्नाची तयारी केली. आम्ही दोघेही वेल सेटल्ड असून आम्ही खूप खूप आनंदात राहू. शिवाय आमचं कुटुंबही कायम एकत्र राहील. अख्ख्या देशभरात चर्चेचा विषय ठरलेल्या या लग्नाला कायद्याची मान्यता आहे का याची माहिती घेतल्यानंतर लक्षात येते की हे कायद्याने मान्य नाही. देशभरात अनेक वादविवाद होताना दिसत आहेत. बऱ्याच जणांनी समर्थन केलं असून महाभारताच्या काळात द्रौपदीचं उदाहरणही दिलंय. पण अनेक जणांनी आक्षेपही घेतलाय. ही अशी प्रथा योग्य नसल्याचं म्हणलंय. अगोदरच्या काळात हिमाचल प्रदेश सारख्या भागात खडतर जीवन असलेल्या लोकांमध्ये ही प्रथा होती. तेव्हा कुटुंब एकत्र राहावं, भावाभावात वाटणीचा प्रश्न येऊ नये. शिवाय एखादा भाऊ बाहेर कामासाठी गेला, दुसरा भाऊ घरी थांबायचा. या सगळ्या सोयीनुसार ही प्रथा बनवली होती. पण सध्याच्या काळात या प्रथेचं समर्थन करणं अनेकांना पचेना.
काही असो, जर तिघांनीही कोणत्याही दबावाशिवाय, कोणत्याही जबरदस्तीशिवाय आनंदाने स्वइच्छेने लग्न केलं असेल तर कायदाही काही करू शकत नाही. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. तुम्हाला काय वाटतं या अजब गजब लग्नाबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.